नमस्कार मित्रांनो, तर आज Kalavati Motors संगमनेरमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर अ, मान्सून धमाका ऑफर चालू झाली आहे आपल्याकडं. तर अ, तुम्ही माझ्याकडं स्टॉक पाहू शकतात, भरपूर प्रमाणात गाड्या आहे. तर त्या पूर्ण गाड्यांची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं जी पहिली गाडी आहे, एम एच झिरो सहा बी झिरो सहाशे शेहेचाळीस नंबरची गाडी आहे. गाडी रायगड पासिंग आहे. तर गाडीचा कलर पाहू शकता, स्काय ब्लू कलरमध्ये गाडी एकदम मस्त कंडिशनमध्ये तुम्ही पाहू शकताय. कुठं गाडीला डेंटिंग, पेंटिंग, स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडीचा ओनर थर्ड ओनर आहे. गाडीचा इन्शुरन्स पण फुल चालू आहे. घेऊन गाडीला एकही रुपया खर्च करायची गरज नाही आहे. तर पाहू शकताय तुम्ही. तर गाडीची ऑफर आपण कोट करतोय पाच लाख पंचवीस हजार, निगोशिएबल आहे. त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात होणार आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम स्क्रॅचलेसच गाडी आहे. घेऊन एकही रुपया गाडीला खर्च करायचा नाही. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय, लेदर कुशन आहे गाडीला, एकदम चकाचक असं लेदर कुशनमध्ये गाडी. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायची गरज नाही. तर निगोशिएबल आहे गाडीची किंमत. पाहू शकताय, गाडी एकदम टकाटक अशी गाडी आहे. नेक्स्ट एम एच सतरा ए जे चौऱ्याऐंशी वीस नंबरची गाडी आहे. गाडी दोन हजार तेरा एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये. गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे सध्या. प्लस गाडीचे फ्रंटचे जे दोन्ही टायर आहे, तर ते न्यू टायर आहे, म्हणजे शंभर टक्के नवीन आहे. पाहू शकताय तुम्ही, मॅटॅलिक ग्रे कलर आहे. गाडीला कुठे डेंटिंग पेंटिंग नाही, पूर्ण शोरूम हिस्ट्रीमध्ये गाडी. एक लाख पंधरा हजार किलोमीटर शोरूम हिस्ट्रीमध्ये चाललेली आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, झेड डी I model आहे. अँटी ब्रेक सिस्टम पण अवेलेबल आहे गाडीला. गाडीला A C, power steering, power window, music system पूर्ण अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीची प्राईज आम्ही ऑफर केली आहे सहा लाख पंचवीस हजार रुपये, निगोशिएबल आहे. पाहू शकतात, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे.
नेक्स्ट दोन हजार बारा एंडिंगची first owner Swift Dzire model आहे, व्ही डी I model आहे. चारही टायर गाडीचे सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत आहे, चांगले. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचा इन्शुरन्स फुल आहे. घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. प्लस गाडी व्ही डी आयमध्ये पूर्ण स्क्रॅचलेस गाडी आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग गाडीला करण्याची गरज नाही आहे. कुशन पण पाहू शकता तुम्ही, थोडंसं आहे नॉर्मल. गाडीला A C, power steering, power window, music system company fitted आहे. एकदम चकाचक अशी गाडी आहे. घेऊन खर्च करण्याची गरज नाही आहे. दोन हजार बाराची गाडी असल्यामुळं आम्ही ऑफर कोट करतोय तिची चार लाख पंच्याऐंशी हजार. निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार त्याच्यामध्ये. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. इंजिन बाराशे अठ्ठेचाळीस सी सी इंजिन येतं या गाडीचं. पाहू शकता, अशी चकाचक अशी गाडी आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही. टेस्ट ड्राईव्ह घेणे आणि घेऊन जाणे अशा प्र पद्धतीतली गाडी आहे. नेक्स्ट वॅगनर आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा इन्शुरन्स फुल आहे. पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेली नाही गाडीला. प्लस गाडी C N G authorise, company fitted C N G आहे. मायलेज पण चांगलं आहे. दहा किलोची टाकी ती आहे या गाडीला. साडेसात किलोपर्यंत गाडीमध्ये सी एन जी बसतोय. तुम्ही पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी ही पण. एल एक्स आय मॉडेल आहे. तर या गाडीची ऑफर कोट करतोय आम्ही तीन लाख पासष्ट हजार. निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. नेक्स्ट दोन हजार तेराचं मॉडेल आहे. एम एच बारा के ई झिरो एकशे पंधरा नंबरची गाडी आहे. गाडीची बेरीज पण सात नंबर येतोय, तेरा मेरा सात. मॅटलिक ग्रे कलरमध्ये गाडी, फर्स्ट ओनरमध्ये पाहू शकता. एकदम असं शोरूम कंडिशनमध्ये गाडी. बॅक साईड पण पाहू शकताय. व्हिडिओमध्ये मॉडेल आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. कमी पण एकदम कमी चाललेली गाडी, एक लाख पंधरा हजार किलोमीटर चाललेली, शोरूम हिस्ट्री आहे. इंटेरियर पण पाहू शकता, एकदम चकाचक असं इंटेरियर आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही गाडीला. सर्व्हिसिंग पण डन झालेली आहे सध्या. A C, power steering, power window, company fitted music system आहे. गाडी मॅन्युअलमध्ये.
एकदम टाकाटक अशी गाडी आहे. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. तर गाडीची ऑफर कोट करतोय आम्ही पाच लाख वीस हजार, निगोशिएबल आहे, त्यामध्ये कमी जादा होणार आहे. नेक्स्ट, दोन हजार सोळाची गाडी आहे. एम एच चौदा F S three hundred three thousand six hundred number आहे गाडीचा. गाडी पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये, व्ही डी आयमध्ये मॉडेल आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, एकदम कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग नाही आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही. पाहू शकताय, इंटेरियर पण पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर आहे, न्यू इंटेरियर आहे. सीट कवर वगैरे नवीन टाकलेले आहे गाडीला. A C, power steering, power window, music system, company fitted music system आहे. मॅन्युअलमध्ये गाडी. घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करायची गरज नाही. सीट कवर वगैरे सर्व नवीन आहे. पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. ऐंशी हजार किलोमीटर चाललेली शोरूम हिस्ट्रीमध्ये. बॅक साईड पण पाहू शकताय. व्ही डी आयमध्ये मॉडेल, कुठेही डेंटिंग पेंटिंग करायची गरज पण नाही. घेऊन फक्त चालवणे. गाडीची ऑफर कोट करतोय आम्ही पाच लाख पंच्याऐंशी हजार, निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. नेक्स्ट, दोन हजार अकराचं मॉडेल आहे मित्रांनो. एम एच बारा एच एफ बारा एकसष्ट नंबरची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा इन्शुरन्स सध्या संपलेला आहे. गाडीचे चारही टायर बटन आहे, ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत टायर आहे. एकदम स्क्रॅचलेस गाडी आहे. गाडी झेड डी I असल्यामुळं टॉप एंड मॉडेल आहे. पाहू शकता, गाडी झेड डी I top model आहे. गाडीला फॅसिलिटी दिलेली आहे सर्व. गाडीमध्ये A C, power steering, power window, music system plus दोन एअरबॅग पण दिलेलं आहे. इंटेरियर पाहू शकता, एकदम चकाचक असं न्यू इंटेरियर आहे. मॅन्युअलमध्ये पाहू शकता, सिस्टम एकदम बेस्ट कंडिशनमध्ये गाडी. लेदर सीट कवर आहे, न्यू टाकलेले आहे कस्टमरने. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही. दोन हजार अकराचं मॉडेल असल्यामुळं त्याची ऑफर कोट करतोय आम्ही तीन लाख पासष्ट हजार, निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. नेक्स्ट, भारतामध्ये सगळ्यात जास्त चालणारा ट्रॅक्टर म्हणजे महिंद्रा ट्रॅक्टर, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय ट्रॅक्टर पाहू शकता. एकदम असा न्यू कंडिशनमध्ये दोन हजार सतराचा मॉडेल आहे मित्रांनो. ट्रॅक्टर सेकंड ओनरमध्ये, टायर पण एक ते दीड वर्ष चालू शकतात अशी या कंडिशनमध्ये पाहू शकताय. तर ट्रॅक्टरची ऑफर कोट करतोय आपण चार लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएबल राहणार आहे शेतकऱ्यांसाठी. एकदम हिशोबात करून देणार मित्रांनो ट्रॅक्टर हा. पाहू शकताय तुम्ही, टायर पण एक ते दीड वर्षापर्यंत चालण्याजोगे आहे, काही प्रॉब्लेम नाही. नेक्स्ट मित्रांनो, एम एच चौदा एफ जी ब्याण्णव त्र्या त्र्याऐंशी नंबरची गाडी आहे. एस क्रॉस अल्फा मॉडेल आहे, टॉप एंडमध्ये येते अल्फा. गाडीला A C, power steering, power window, music system plus airbag आहे. गाडी बटन स्टार्ट आहे. गाडी पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये. बॅक साईड पण पाहू शकताय, बॅक साईड पाहू शकताय तुम्ही, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. इंटेरियर पण पाहू शकताय, एकदम न्यू चकाचक असं इंटेरियर आहे गाडीचं. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही. पाहू शकताय, टॉप एंड मॉडेल असल्यामुळे सर्व फॅसिलिटी गाडीमध्ये अवेलेबल आहे. प्लस गाडी बटन स्टार्ट आहे. गाडीची गाडीचं मॉडेल आहे दोन हजार सोळाचं असल्यामुळं गाडीची ऑफर आम्ही कोट करतोय सहा लाख पंच्याऐंशी हजार, निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी, कुठे डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही गाडीला. नेक्स्ट अल्टो आहे दोन हजार अठराची, सेकंड ओनरमध्ये मित्रांनो. गाडी ऐंशी ते ऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीची ऑफर कोट करतोय आम्ही तीन लाख तीस हजार. गाडी पाहू शकताय मित्रांनो, C N G company fitted आहे. इंटेरियर पण पाहू शकताय, घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही. Company fitted C N G असल्यामुळं petrol plus C N G आहे. सी एन जीला ॲव्हरेज पण चांगलं आहे, थर्टी प्लस ॲव्हरेज आहे. गाडीची ऑफर कोट करतो आहे तीन लाख तीस हजार, त्यामध्ये निगोशिएबल आहे. नेक्स्ट, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, एम एच बारा जे सी अठ्ठ्याण्णव आपलं एक्क्याण्णव अठ्ठावीस नंबरची गाडी आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा इन्शुरन्स फुल आहे. एकदम न्यू चकाचक कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. एल एक्स आय मॉडेल आहे. कुठे डेंटिंग पेंटिंग करायची गरज नाही गाडीला, एकदम चकाचक अशी गाडी. इंटेरियर पण पाहू शकतात, ब्लॅक अँड रेड कलरमध्ये इंटेरियर आहे. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे. गाडीची ऑफर कोट करतोय आम्ही दोन लाख पस्तीस हजार, निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. नेक्स्ट मित्रांनो, आपल्याकडं ब्रिझा आहे व्ही डी आय मॉडेलमध्ये, एम एच सोळा बी वाय पंच्याण्णव तेहतीस नंबरची गाडी आहे. रेड कलरमध्ये गाडी आहे. गाडी पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. D D I S diesel इंजिनमध्ये, फर्स्ट ओनरमध्ये, दोन हजार अठराचं मॉडेल आहे. गाडीची ऑफर कोट करतोय आपण सात लाख पंच्याऐंशी हजार, निगोशिएबल आहे. एकदम न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे. एक्क्याण्णव हजार किलोमीटर ओरिजिनल चाललेली गाडी मित्रांनो, पाहू शकताय. नेक्स्ट, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, एम एच बारा डी एन शहाऐंशी अठ्ठावन्न नंबरची गाडी मित्रांनो. वॅगनर प्युअर पेट्रोलमध्ये गाडी, फर्स्ट ओनरमध्ये पाहू शकता. एकदम शोरूम कंडिशनमध्ये, कुठंही गाडीला डेंटिंग पेंटिंग करायची गरज नाही. पूर्ण टॉप टू टॉप आणि टॉप टू बॉटम पूर्णपणे एकदम ओरिजिनल गाडी आहे. गाडीची ऑफर कोट करतो आम्ही दोन लाख पंच्याऐंशी हजार, निगोशिएबल आहे. इंटेरियर पण पाहू शकताय तुम्ही. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडी प्युअर पेट्रोल आहे. प्युअर पेट्रोलमध्ये.
डीलमध्ये निगोशिएबल होणार आहे गाडीमध्ये. नेक्स्ट दोन हजार सतराचं मॉडेल आहे मित्रांनो. एम एच चौदा जी एच तेवीस चौऱ्याहत्तर नंबरची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा इन्शुरन्स फुल आहे. गाडीचे ऑल टायर साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत अवेलेबल आहे. प्लस गाडी सी एन जीमध्ये, company fitted C N G, L X I model आहे. Company fitted C N G आहे. गाडीला ॲव्हरेज पण चांगलं आहे, थर्टी प्लस ॲव्हरेज आहे. पाहू शकता, अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी. तर गाडीची ऑफर लावलेली आपण चार लाख वीस हजार, निगोशिएबल आहे. गाडीचं इंटेरियर पण तुम्ही पाहू शकता. A C, power steering, power window, music system, cushion पण एकदम न्यू कंडिशनमध्ये. घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही गाडीला. अशा प्रकारच्या भरपूर गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहे. मारुतीमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याकडे Alto, Swift Dzire, Brezza, Eeco, S Cross सर्व प्रकारच्या गाड्या आपल्याकडे मिळणार आहे. तर ही गाडी तुम्ही पाहू शकताय. एम एच बारा पी एन दहा एकवीस नंबरची गाडी आहे. मारुती Eeco five seater A C आहे. गाडीचे ऑल टायर बटन आहे. गाडीला सी एन जी किट आहे, कंपनी फिटेड. गाडीमध्ये ए सी पण आहे. पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे चारही टायर बटन आहे, न्यू आहे. घेऊन एकही रुपया गाडीला खर्च करायचा नाही आहे. तर गाडीची ऑफर कोट करतोय आपण चार लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएबल आहे. टायरची पण कंडिशन तुम्ही पाहू शकता, एकदम शोरूम न्यू टायर आहे. All tyre are button, all paper are clear. सर्व पेपर पण क्लिअर आहे. तर जो पण कोणी इंटरेस्टेड असेल तर डायरेक्ट मला कॉल पण करू शकताय. पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी. Company fitted C N G आहे. A C, music system, cushion पण चांगल्या प्रकारात कुशन आहे गाडीचं. घेऊन एकही रुपया गाडीला खर्च करायचा नाही. सर्व गाड्या आपल्याकडं अवेलेबल आहे. पाहू शकताय, आपला स्टॉक भरपूर प्रमाणात स्टॉक आहे आपल्याकडं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व गाड्यांवर आपल्याला फायनान्सची सुविधा उपलब्ध आहे, बँकांची पण सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडं. ऑल महाराष्ट्रात कुठेही आपण लोन करणार आहे आणि करून पण देणार शंभर टक्के. आपल्या शोरूममध्ये कुठल्याही प्रकारची फसवाफसवी होत नाही आहे. संगमनेरमध्ये तुम्ही पूर्णपणे चौकशी करू शकता कुठं पण. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं स्वस्त गाड्या भेटत नाही आणि मार्केटमध्ये कुठेही भेटत नाही, त्यामुळं घेताना गाडीची चौकशी करूनच घ्या. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात फसवणारे लोक बसलेले आहे, त्याच्यामुळं सर्व चौकशी करूनच गाड्या घेणे. पाहू शकता एकदम चांगल्या स्टॉकमध्ये आपल्याकडे गाड्या अवेलेबल आहे. आमचा पत्ता आहे KALAVATI MOTORS SANGAMNER, राहणार संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पाच हजार पाच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून नवीन नवीन गाड्यांची माहिती पाहिजे नसेल तर तुम्ही मला डायरेक्ट कॉलही करू शकताय. जय श्रीराम, धन्यवाद.